वेगवेगळे तीर सोडत असतात आणि पतंगबाजी करत असतात. मला तर कधी कधी रात्री एंटरटेनमेंट म्हणून देखील ते ऐकायला आवडतं. मी आपलं YouTubeवर एखादा असतो ना, त्याचं ते ऐकतो, तो कसं सांगतो, जसं काही तो आमच्या वरिष्ठांसोबत तासभरापूर्वीच बसला होता आणि त्यांनी त्यालाच सांगितलेलं आहे की कसं आम्ही निवडणार आहे आणि कोण पाहतोय, अशा आविर्भावात ते जे सांगतात ते एंटरटेनमेंट असतं.
पण ह्या तुमच्या सत्ता स्थापनेनंतर महाराष्ट्राला एक गोष्ट नव्याने कळली की ती म्हणजे पालकमंत्रीपद प्रचंड महत्वाचं असतं. म्हणजे काही काही जण तर असं म्हणाले, मंत्रीपद मिळालं नाही तरी हरकत नाही, पालकमंत्री करा. काय म्हणजे प्रॉब्लेम <laughs> नक्की, अडचण काय?
<laughs> नाही, मुळात काय आहे की साधारणपणे पालकमंत्री जो असतो हा त्या जिल्ह्याचा इन्चार्ज असतो. आणि आता काही जिल्हे असे आहेत की जिथे दोन पक्षांची इक्वल स्ट्रेंथ आहे किंवा चांगली स्ट्रेंथ आहे, एखाद्या ठिकाणी तिन्ही पक्षाची चांगली स्ट्रेंथ आहे. अशा ठिकाणी प्रत्येकाची इच्छा असते की आपला पालकमंत्री असावा, जेणेकरून आपल्या पक्षाला अधिक न्याय देता येईल किंवा तिथले जे आमदार असतात ते आमदारांना असं वाटतं की आपल्या पक्षाचा असला पाहिजे. त्यामुळे त्या संदर्भात निर्णय आम्ही काही केले, त्यातले दोन निर्णय आम्हाला थांबवावे लागले, ते दोन निर्णय थांबवले, आता त्याचा निर्णय करू.
ते थांबल्यानंतर ते म्हणतात थांबलेले नाही, ते निर्णय आधी तसे आहेत आणि आधीचे घेतलेले ते म्हणतात आम्ही आहोतच. म्हणजे जरा गंमतच आहे ना.
एक इथेच बसलेले आहेत त्यातले, <laughs> गिरीश भाऊ इथेच बसलेले आहेत, स्थगिती मिळालेले नाही. त्याच्यात आता असं आहे की स्थगिती आपण दिली, पण त्याचवेळी 26 जानेवारीचा कार्यक्रम होता, त्यामुळे त्यांनाच आपण सांगितलं की तुम्ही झेंडावंदन करा. आता थोडी चर्चा करून त्यातून मार्ग काढू.
कारण एवढं पक्षाचं तुमचे म्हणजे मोदी लाटेत सुद्धा जेवढं मिळालं नव्हतं तेवढं तुम्हाला संख्याबळ मिळालेलं आहे. असं असताना ज्या काही अडथळे किंवा अडचणी यायला नको होत्या तरी त्या आलेल्या आहेत. त्याच्यानंतर परत काही वाद सुरू झालेले आहेत काही मंत्र्यांच्या संदर्भातले. तर
नाही, हे चालत असतं गिरीशजी. हे काही सगळं तीन पक्ष जेव्हा एकत्रित काम करतात, एका पक्षामध्येच अडचणी असतात. असं मला एक कुठलंही राज्य सांगा किंवा कुठलंही सरकार सांगा, एका पक्षाच्या सरकारमध्ये अडचणी येतात. त्याच्यामध्ये ह्युमन डायनामिक्स आहेत ना शेवटी, त्याच्यामुळे ह्युमन डायनामिक्समध्ये अपेक्षा असतात, कार्यपद्धती वेगवेगळ्या प्रकारची असते, त्यामुळे अजून आमच्यासमोर अडचणी येतील ना, अशा अनेक अडचणी येतील. पण एवढंच मी सांगू शकतो की त्या अडचणी सोडवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. म्हणजे त्याच्याने काही फार आमच्या कामावर फरक पडेल, आमच्या सरकारवर फरक पडेल, त्याच्या स्टॅबिलिटीवर फरक पडेल असं काही होणार नाही, ते आम्ही सोडवू.
नाही, मग खरं म्हणजे हा एक प्रश्न मला ऑफ रेकॉर्ड विचारायला आवडला असता आणि ऑफ रेकॉर्ड विचारतोय असंच आपण समजूया आता की काही मंत्र्यांसंदर्भात वाद झालेला आहे.
तसा वाद भाजपच्या मंत्र्यांसंदर्भात झाला असता तर भाजपचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भूमिका काय असली असती?
असं आहे बघा, शेवटी आपापल्या पक्षाचा निर्णय त्या त्या पक्षाच्या नेत्यांना घ्यायचा. आमच्याकडे आमची कार्यपद्धती आहे, त्या कार्यपद्धतीनुसार आमच्याकडे मी एकटा निर्णय करत नाही. आमच्याकडे आमचं कोर कमिटी असते, आमच्याकडे आमचं पार्लमेंटरी बोर्ड असतो. त्यामुळे एखादी अडचण आली तर त्यांच्या सल्ल्याने आपण निर्णय घेत असतो. पण हे होत असताना मला काय वाटतं की शेवटी राजकारणामध्ये प्रत्येकाला वाटतात तसे निर्णय होत नाहीत.